खात्री आहे की आता बाहेर 50-50, 100 गाड्या उभ्या असतील. होते का कधी? आज एवढ्या शेकडो गाड्या आज आपल्या सगळ्या ठिकाणी आल्या. कुणाच्या गाड्या ते? शेतकरी कुटुंबातले. मी अनेकदा हेलिकॉप्टरनी जात असतो आणि माझं लक्ष नेहमी खाली दोन गोष्टीवर असतं. एक तर मला आता महाराष्ट्र सगळी गावं माहीत झाली वरनं फिरून, त्यामुळे बरोबर कोणतरी असले तर मी सांगत असतो ही गाव हे आहे, आणि त्यातलं त्या गावातला कोणत्या सेवक तुझं घर दिसतं हे त्याला मी वरून सांगत असतो. तर माझं लक्ष मुख्य दोन कामाच्यासाठी, याचं विहिरीत पाणी आहे का नाही. विहिरीत पाणी असेल तर ठीक आहे. आणि अलीकडे मी दोन तीनदा या भागातनं गेलो, मला पुरंदर तालुका असो, दौंड तालुक्याचा हा दुष्काळी परिसर असो, सगळ्या विहिरी मला कोरड्या पडलेल्या दिसतात, दुष्काळाचं संकट दिसतंय. अशा सगळ्या काळामध्ये आपल्या लोकांना त्या संकटातून बाहेर काढायला काळजी घेतली पाहिजे आणि ती घ्यायची असेल तर या सगळ्या प्रश्नात लक्ष देणारे लोक राज्यात आणि देशात हे सत्तेवर आले पाहिजेत. आज जे आले त्याला काही देणं घेणं या सगळ्या वर्गाच्या संबंधित आहे. हे जे मोठे लोक सगळे माझे चांगले संबंध आहेत. राजकारणात आम्ही संघर्ष करतो, पण व्यक्तिगत मी संघर्ष कधी करत नाही. आणि त्यामुळे आज सगळ्यात त्यांनी मगाशी कोणत्या भाषणात सांगितलं की पंतप्रधानांनी माझ्याविषयी म्हणजे टीका केली. आता हेच पंतप्रधानांनी एक वेळ असं भाषण करून सांगितलं की यांचं बोट धरून मी राजकारणात आलो. माहिती नाही, तुम्ही काही वाचलं होतं का? <laughs> तर प्रश्न असा आहे, कधी आम्ही बसतो चर्चेला बसतो, कधी कधी राज्याचा देशाच्या प्रश्नासाठी सुद्धा भेटावं लागतं. ते मला एक गोष्ट नेहमी सांगतात ते किंवा त्यांचे सहकारी, मी ते नाव घेत नाही पंतप्रधानाचं, पण ही सगळी सत्ताधारी पक्षाच्या लोकांची माझ्याबद्दलची चर्चा अशी असते की पवारसाहेब तुम्ही नेहमी शेतकऱ्याला जादा किंमत द्यायला पाहिजे म्हणतो, आणि शेतकरी किती आहेत? तर या देशात 20% शेतकरी आहेत, 80% इतर लोक आहेत. आणि ते सांगतात भाजपवाले की तुम्ही पिकवणाऱ्यांचा विचार करता, आम्ही खाणाऱ्यांचा विचार करतो, पण ते 80%. आणि म्हणून जर पिकवणाऱ्यांना जादा किंमत दिली तर खाणाऱ्यांना किंमत जास्त द्यावी लागेल, आणि म्हणून जरा तुमच्या धोरणात बदल करा. मी त्यांना सांगितलं 50-52 वर्षापूर्वी मी पहिल्यांदा आमदार झालो 1967 साली. आणि त्यावेळेला तुम्हाला माहीत नाही, पण कदाचित जुनी म्हातारी मंडळी असेल त्यांना माहीत असेल की त्यावेळेला देशात अन्नधान्याचा तुटवडा होता आणि त्यावेळच्या सरकारने परदेशातनं लाल मिरो आणला होता आणि आपल्या घरामध्ये लाल मिरोच्या भाकऱ्या होत होत्या. अगदी जुन्या काळातल्या लोकांना विचारलं, मी स्वतः बघितलेलं आहे. हां, त्याच्या आता लाल का आणायला लागला, त्याच्याकडे इथं पिकलं नाही. म्हणून मी केंद्र सरकारला सांगतो, जो पिकवतो त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर अमेरिकेतनं लाल मिरो खावा लागतो आणि पिकवणाऱ्याला जर तुम्ही किंमत दिली तर हिंदुस्थानच्या जनतेचा भुकेचा प्रश्न सुटतो आणि जगातल्या अनेक देशांना आपण धान्य पुरवू शकतो, ग्रामीण भाग संपन्न होतो. आणि म्हणून शेतकऱ्याच्याकडे बघितलंच पाहिजे. त्याची लोकसंख्या किती हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही, शेतकरी जगला तर देश जगणार आहे. आणि आज शेतकरी जगला पाहिजे हे एकमेव सूत्र घेऊन आम्ही जातो आहोत. मग ते तुमचं आमचं म्हणणं होतं ना होतो, आम्हाला काही देणं घेणं नाही, आमची भूमिका हीच राहणार आहे हे मी स्वच्छपणाने सांगत असतो. आता जास्त खरं म्हणलं तर मी काही भाषण द्यायला आलो नव्हतो, पण काय बोलायचं नाद बोलून गेलो. आज तुम्ही इथं सगळेजण भेटला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार तुम्हाला माहिती. आता लोकही मोठे गमतीचे असतात. मध्यंतरी मी सासवडला काहीतरी एक शिक्षकांचं अधिवेशन होतं आणि त्याला गेलो होतो आणि ते संपल्यावर गावच्या लोकांनी पलीकडं मला थांबवलं. मी त्यांना विचारलं की खासदार येतात का, खासदारचं काम आहे का? म्हणजे काय साहेब तुम्हाला सांगू, ह्याच्या आधीचा खासदार आम्हाला पाहिलाच नाही मिळाला. म्हणजे बाबा मी होतो, हा म्हणजे चुकून होतो. हा आता खरं आहे, कामाचं स्वरूप वेगळं असतं, माझ्यावरती जबाबदाऱ्या वेगळ्या असतात, पण खासदार म्हणून जे काही काम करावं लागतं त्या कामामध्ये आज हिंदुस्थानामध्ये पहिले तीन जे खासदार आहेत की ज्यांनी सगळ्यात जास्त भाग घेतला, सगळ्यात जास्त प्रश्न विचारले, सगळ्यात जास्त नवीन कायदे मांडले, त्याच्यामध्ये सुप्रियाचा नंबर पहिला किंवा दुसरा लागतो. आणि 545 खासदारांच्यामध्ये हजेरी मला वाटतं 99, 98, 96% काहीतरी.
तर शेवटी लोकांनी जे काम दिलं ते काम नीटनेटकं करायचं आणि काम दिल्याच्या नंतर, निवडून आल्याच्या नंतर सतत लोकांशी संपर्क ठेवायचा. आणि माझी खात्री आहे की निवडणूक आली म्हणून तर आलीच असेल, पण त्याच्या आधीसुद्धा बहुतेक तुमच्या गावात कधी ना कधी येऊन गेलेला खासदार असेल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. आणि म्हणून काम करणारा, तुमच्या प्रश्नाच्या संबंधी सोडवणूक करण्याच्यासाठी आस्था ठेवणारा आणि आपण सगळेजण एका विचारानं अनेक वर्षापासून जातो, त्याच विचारानं पुढे जायची ही भूमिका घेऊन या निवडणुकीकडे बघायचं आहे. आणि म्हणून कोण येते टीका टिप्पणी करतील काहीच दुर्लक्ष करा. कोणी दहशतवादी म्हटलं म्हणून काही भडकं पडत नाहीत आपल्या अंगाला, ठीक आहे, सोडून द्यायचं असतं. लहान मुलं असतात, आपल्यासमोर वाढलेली असतात, कुठं चुकलं तर कुठं असं नसतं घरात, आपण बघायचं नसतं. आपण आपल्या रस्त्याने जायचं असतं की जे रस्ता लोकांना मदत करणार असेल, अजिबात टीका टिप्पणी करायची नाही, व्यक्तिगत अजिबात बोलायचं नाही. हे काम करू नका तुम्ही. तुम्हाला करायचं कारण काय? हिंदुस्थानचा प्रधानमंत्र्यांनी ही सगळी जबाबदारी घेतली व्यक्तिगत टीका करायची, तुम्ही कशाला भानगडीत पडता? उद्या 10 तारखेला ते बारामतीला येणार आहेत, तेव्हा बोलतील, तेव्हा बघा टीव्हीवर बसून काय काय बोलले म्हणून. जाईल तिथं तेच बोलतात, दुसरीकडे सभा वर्ध्याला त्यांची गेल्या आठवड्यात ती वर्धा इथून किती लांब आहे? 650 ते 700 किलोमीटर आहे. आणि तिथं सभेत माझ्यावर टीका. टीका काय केली की यांच्या घरात भांडण येतो. आता माझ्या घरात भांडण ह्यांना कसं कळलं? कधी भांडणं आमची कुठं बाहेर झाली? आम्ही सगळेजण जीवाभावाने एकत्र राहतो, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतो, भांडणं कशाची? आणि ते म्हणजे यांच्या घरात शांती नाही. आता म्हणजे काय करायचं, भेटल्या मी त्यांना सांगेल, मोदी साहेब अहो आमचं घर भरलेलं घर आहे, ज्याच्या घरात कोणी आहे का नाही हे देशाला माहीत नाही, त्यांनी इतरांच्या घराबद्दल बोलू नाही, दुसरं काय सांगायचं? असं बोलणं चांगलं नसतं कोणाच्या घराच्याबद्दल. आणि मी त्यांना प्रेमाने सांगेन, कधी ते भेटतील. जरी प्रधानमंत्री नाही झाले तर कदाचित खासदार होती, आणि खासदार म्हणून असल्यानंतर मी तर आहेच तिथं, तर मी त्यांना विचारेन, कारण तसे चांगले संबंध आहेत, मी कोणाशी असं व्यक्तिगत वैर ठेवत नाही हे त्यांनाही माहिती आहे. आणि म्हणून त्यांनी दिल्लीचे माझ्याबद्दलचं भाषण केलं की सबंध देशाला आणि शेतीला दिशा द्यायचं काम यांच्या काळात झालं.
बारामती जे काय बोलले तुम्ही ऐकलं. मध्यंतरी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आले होते, तिथेही ते त्याच्याबद्दल बोलले. पण त्या गड्याचं एक असतं, नेहमी ठीकठाक ठीक बोलतात, निवडणूक आल्या अंगात येतं आणि त्यामुळे मग काय फायदे ते बोलतात. त्यामुळे आपण फारसं काही तिथेही लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं काम करायचं, ते तुम्ही कराल याची मला खात्री आहे. मागच्या वेळेला मला आश्चर्य वाटलं की हा फटका बसला कशा, पण त्याला अनेक कारणं मी शोधली, पण मलाही कळलं पाहिजे आपलं कुठं कमी पडलं का. काही लोक म्हणतात की आमच्याकडून चूक झाली लोकांच्याकडून. माझे कार्यकर्त्यांना विनंती, कधी असं म्हणू नका लोकांच्याकडनं चूक झाली. लोक चुकत नसतात, आपण तपासलं पाहिजे आपण कुठं कमी पडलो. आणि मागच्या वेळी जे कमी पडलो ते मुख्यमंत्र्यांनी बारामती येऊन धनगर समाजाला शब्द दिला होता की पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही हे करू, आणि त्याच्याबद्दल लोकांना खात्री वाटली आणि मोठ्या प्रमाणात तुमच्या बरोबर राहिलेली काही मतं त्यावेळी वेगळी गेली. आज ते सगळे लोक म्हणतात की आमची फसवणूक झाली, सगळे म्हणतात. आरक्षण दिलं नाही, मराठा समाजाला सांगितलं की तुम्हाला आरक्षण देतं, त्यांनाही दिलं नाही, त्यांची केस कोर्टामध्ये घालवली. आणि मग खोटी आश्वासनं ज्यांनी दिली, एखाद्या वेळी लोक फसतात, नेहमीच फसत नसतात, आणि त्यामुळे त्याचा असा विचार करू नका. त्या सगळ्या घटकांच्याकडे जा, तुमच्या गावात आजूबाजूला शेजारी असलेला प्रत्येक माणूस त्याच्याशी संपर्क साधा, त्याला मतदान केंद्रावर आणायची व्यवस्था करा आणि त्याचं मत हे आपल्याला पडेल याची काळजी घ्या. आज दौंड तालुक्याचं मागचं चित्र 100% बदलायची ताकद तुमच्या सगळ्यांच्यामध्ये आहे, ती तुम्ही कराल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुढच्या गावाला.